नमस्कार. विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी चालू वर्षीच्या गाळपासाठी 3500 रुपये हा दर जाहीर केला. ऊसाचा दर जाहीर करत असताना त्यांनी अभ्यास करूनच दर जाहीर केलेला हे त्यांनी आवर्जून वेगवेगळ्या कॉर्नर बैठकांमधून सांगितलेलं आहे. आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्याच तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्यांचे कुटुंब कलह मिटवण्यासाठी ज्यांनी अव्याहत प्रयत्न करून 5 साखर कारखाने एकत्रित केलेले आहेत, काढलेले आहेत, त्यांनी मात्र 3500 रुपये दरावर फक्त 1 रुपया मी शेतकऱ्यांना दर जास्त देईन ही उद्घोषणा केलेली आहे. मला या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे की madha तालुक्याच्या विधानसभेचे रणशिंग फुंकले असताना प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की कोणता झेंडा घेऊ मी हाती या विवंचनेत सगळे असताना आज madha तालुका असेल किंवा malshiras तालुक्याचे जे राजकीय नेतृत्व आहे त्यांच्याकडेही जवळजवळ 60-65 वर्षापासून साखर कारखानदारी आहे, पण त्यांनी तर कधीही ऊसाला एक चांगला दर देण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. madha तालुक्यातील राजकीय नेतृत्व आणि malshiras तालुक्यातील राजकीय नेतृत्व या दोन्ही नेतृत्वांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं सातत्याने आर्थिक शोषण करण्याचीच भूमिका या माध्यमातून घेतलेली आम्हाला दिसते. अभिजित आबा पाटलासारख्या माणसाने 3 वर्षापूर्वी चेअरमन होऊन आज जर साखर कारखान्याला 3500 रुपये जर दर द्यायचा त्यांची जर अपेक्षा असेल तर यावेळेस मात्र सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे की या सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांनी आपले किती आर्थिक शोषण केलेलं आहे. बॅलन्स शीट दाखवायची चॅलेंज एकमेकांनी स्वीकारलेले आहे. आज madha तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं की मी माझ्या साखर कारखान्याचं बॅलन्स शीट तुम्हाला दाखवतो आणि संस्था टिकली पाहिजे. होय, आम्हाला माहिती आहे की आपण सहकारी संस्था चांगल्या पद्धतीने टिकवताय. कशासाठी टिकवताय की आपल्या कुटुंबाला वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून कुटुंबाचं वर्चस्व सातत्याने राहण्यासाठी malshiras तालुक्यातलं राजकीय नेतृत्व असेल या madha तालुक्यातलं राजकीय घराणं असेल यांनी मात्र स्वतःच्या कुटुंबाचे राजकीय नेतृत्व टिकवण्यासाठी संस्था टिकवण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. यातून शेतकऱ्याचं सातत्याने शोषण करण्याची भूमिका आपणा सर्वांनी घेतलेली आहे. हे आता आम्हाला एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आमच्या लक्षात आलेलं आहे. आजपर्यंत या सोलापूर जिल्ह्यामध्ये सातत्यानं प्रत्येक गाळप हंगामाच्या वेळेस आम्हाला आंदोलनाच्या माध्यमातूनच ऊसाचा दर जाहीर करून आपणाकडून हिसकावून घ्यावा लागला, परंतु आज विधानसभेच्या पूर्व संकल्पनेला आज आपण मात्र स्वतःहून ऊसाचे दर जाहीर करायला लागलेला आहे. म्हणजे या तालुक्यातील, या जिल्ह्यातील आर्थिक शोषण शेतकऱ्यांचं करण्याची भूमिका या सगळ्या राजकीय नेतृत्वाने घेतलेली आहे. आणि आज तर अशी कंडिशन आहे की पक्षनिष्ठेला पूर्णपणे सगळ्यांनी तिलांजली दिली आणि पक्षनिष्ठा ह्या सगळ्या बासनात गुंडाळून कायमस्वरूपी अकलूजचं राजकीय घराणं असेल आणि आमच्या madha तालुक्यातलं राजकीय घराणे असेल, या दोन्ही राजकीय घरांनी सातत्यानं सत्तेच्या उभेखाली राहत आपापलं प्रस्थापित घराणे टिकवण्याचा, आपल्या कुटुंबाला सातत्यानं सगळ्यांबरोबर वरच्या राजकीय नेतृत्वाबरोबर राहण्याचा प्रयत्न केला. हेही ह्या वेळेस सगळ्यांनी मोडीत काढलं पाहिजे. आणि मी या madha विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला, नवीन युवकांना आणि मतदारांना आव्हान करीन की आपण सगळ्यांनी आत्मचिंतन करा आणि हे दोन्ही प्रस्थापित राजकारणी घराणे आहेत यांना बाजूला ठेवून कारखानदार हा आमदार नसला पाहिजे ही भूमिका सगळ्यांनी घ्या. धन्यवाद.